हडको न्यू नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील हाडको बालाजी मंदिर या ठिकाणी आहोत. आज कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात महाराष्ट्रातच नव्हे तर सबंध देशात साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने नांदेड हाडको बालाजी मंदिर येथे देखील नित्य योग शिबिराच्या वतीने कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी केली. त्यानिमित्त घेतलेला हा सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आपल्या भारतामध्येच नसून तरी पूर्ण जगाच्या अवघ्या 265 देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती साजरी करण्यात येत आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं आणि सर्व गुण संपन्न होते. ज्यावेळेस व्हिएतनामचं युद्ध चालू होतं, त्या व्हिएतनामच्या युद्धामध्ये अमेरिका आणि व्हिएतनामचं या दोघांमध्ये युद्ध जुंपलं होतं. तरी व्हिएतनामचा राष्ट्रपती त्यांच्या मुलाखतीमधून असं सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजाचं एक लिहिलेलं पुस्तक, त्यांची एक टेक्निक होती गनिमी कावा नावाची. त्या गनिमी कावा नावाच्या एक पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी प्रेरणा घेऊन अमेरिकेसारख्या बलाढ्य शहराला हरवलं आणि तिथला राष्ट्रपती परत छत्रपती शिवाजी महाराजाच्या समाधीजवळ येऊन मुठभर माती घेऊन तो राष्ट्रपती परत जातो आणि त्यांना विचारलं तर ते म्हणतात की मी हे छत्रपती शिवाजी महाराजाची माती माझ्या देशामध्ये नेऊन मी टाकेल आणि तिथंच असा एक छत्रपती शिवाजी महाराजासारखा योद्धा आमच्या देशामध्ये जन्माला यावा म्हणून मी ती माती घेऊन जात आहे, असं राष्ट्रपतींनी सांगितलं होतं. तरी असे आमचे पूर्ण जगाला प्रेरणा देणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्याच अनुषंगाने आम्ही ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.